नमस्कार शेतकरी बंधूंनो, मॉडर्न फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. शेतकरी बंधूंनो, मॉडर्न फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बंधू हा प्रगतशील शेतकरी व्हावा यासाठी आपण मॉडर्न फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक आधुनिक माहिती व शासनाच्या नवीन योजनाविषयीची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पोहोच करीत असतो. तर जे कोणी शेतकरी बंधू आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी खाली लाल बटनावरती क्लिक करून मॉडर्न फार्मिंग सोल्युशन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा करपा रोग नियंत्रणासाठी टॉपचे कोणकोणते बुरशीनाशक आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्याने कसा वापर करावा याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सध्या धुक्याचा प्रादुर्भाव जास्त आहे, धुकं पडत आहे, त्याच्यामुळे कांद्यावरती करपा, त्याचबरोबर करपा ज्याच्यामध्ये जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा असे दोन्ही करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला जीवाणूनाशक आणि बुरशीनाशक असे दोन्ही कॉम्बिनेशन स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या फवारण्या करू शकता, साधे बुरशीनाशक कोणकोणते आहेत, त्यातले त्यानंतर भारीतले बुरशीनाशक कोणते आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, कांद्यावरती सुरुवातीला आपण थोडक्यात पाहू की कांद्यावरती जांभळा करपा, त्याचबरोबर काळे टिपके, त्याच्यानंतर थ्रिप्सने खरवडल्यामुळे पांढरे चट्टे यासारखे अनेक रोग त्या ठिकाणी येत असतात. आणि सध्या बुरी याच्यामुळं धुकं पडत असल्यामुळं धुक्यामुळं करपा हा करप्याचं प्रमाण जास्त आहे, जांभळा करपा देखील त्यामध्ये जास्त होत आहे आणि जीवाणूजन्य करपा देखील त्यामध्ये जास्त वाढ होत आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणतं नियंत्रण करायचं आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कांद्याबद्दल कोणकोणते बुरशीनाशक वापरायचे त्याबद्दल सविस्तर माहिती कळेल. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण कांद्याची लागवड करत असतो तर लागवड करतानाच आपल्याला एक बुरशीनाशक आहे जे बाहेरचं इव्हरगोल एक्सटेंड या नावाने भेटतं. तर हे तुम्ही बीज प्रक्रियेसाठी याचा वापर करू शकता. बीज प्रक्रियेसाठी साधारण 10 ml पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात 5 मिली इव्हरगोल एक्सटेंड घ्यायचं आहे. हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि 1 किलो बियाण्यासाठी हे मिश्रण चोळायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे बीज प्रक्रियेसाठी केल्यानंतर रोप प्रक्रिया देखील तुम्ही इव्हरगोल एक्सटेंडची करू शकता. त्याच्यामध्ये 1 लिटर पाण्यासाठी 2 ml इव्हरगोल एक्सटेंड घेऊन त्याच्यानंतर परत कीटकनाशक त्याच्यामध्ये टाकून 15 ते 20 मिनटं त्या ठिकाणी रोपे बुडवून ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला लागवड करायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने लागवड केल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये जो करपा रोग येत असतो तर त्याचा प्रादुर्भाव कमी होईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण ही पाहिलं इव्हरगोल एक्सटेंड, हे तुम्ही ड्रीपद्वारे देखील सोडू शकता जर तुमच्या पिकामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असेल. इव्हरगोल एक्सटेंड हे खूप प्रभावी आणि चांगल्या पद्धतीचं काम करणारं बुरशीनाशक आहे. अनेक शेतकरी बंधू याचा वापर करत असतात, बीज प्रक्रियेसाठी देखील आणि रोप प्रक्रियेसाठी देखील याचा वापर करत असतात. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, साध्यातलं जे बुरशीनाशक आहे फवारणी करायचं, जे कार्बनडायझिम घटक असलेलं 50 WP 22 10 या नावाने तुम्हाला मार्केटमध्ये भेटतं, तर हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही फवारू शकता करपा नियंत्रणासाठी, करप्यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून. कांद्यावरती करपा येण्याची वाट न बघता करप्यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणजे 10 दिवसाला आपला स्प्रे जाणं गरजेचं आहे. करपा येऊ अगर न येऊ त्यासाठी आपल्याला 10 दिवसाच्या अंतराने फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्लॉट हा करप्याने प्रादुर्भाव होऊन खराब होणार नाही. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात शेवटी धुक्यामुळे येणारं जो जीवाणूजन्य करपा आहे आणि बुरशीजन्य करपा आहे, तर याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेपासून आपण कमी डोस कमी पॉवरच्या बुरशीनाशकापासून हाय पॉवरचे बुरशीनाशक मी तुम्हाला सांगणार आहे, त्या पद्धतीने त्याचा वापर करा. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कांद्याच्या बाविस्टीन तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये कार्बेन्डाझिम 50% WP हा घटक असतो. हे 2 ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, पुढील बुरशीनाशक आहे जे आहे रोको, ज्याच्यामध्ये थायोफिनेट मिथाईल 70% WP हा घटक असतो. हा देखील उत्तमरित्या काम करतो करप्यावरती. आंतरप्रवाही कीटकनाशक हे बुरशीनाशक आहे, याचा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे. अनेक शेतकरी बंधू कांद्यावरती रोकोचा त्या ठिकाणी वापर करत असतात, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्यांना येत असतात. आपण रिझल्ट येणारे बुरशीनाशकाची माहिती तुम्हाला देणार आहोत. तर तुम्ही रोको हे 2 ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सापचा वापर करू शकता. सापमध्ये कार्बेन्डाझिम 12% आणि मँकोझेब 63% म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य असे दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं एकच घटक जे साप नावाने तुम्हाला मार्केटमध्ये भेटतं. तर कार्बेन्डाझिम हा आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि मँकोझेब हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. जे काही बुरशी आपल्या पिकाच्या आतमध्ये गेलेली असेल तर ती कार्बेन्डाझिममुळे मरणार आहे, नियंत्रणात राहणार आहे. आणि जी पानाच्या वरच्या पृष्ठभागावर जी ही आहे, पानाच्या वरती जी पृष्ठभागावरती बुरशी आहे तर ती मँकोझेब 63% या कंटेंटमुळे त्या ठिकाणी नियंत्रणात येणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण ही स्प्रेइंग करत असतो, कांद्याची पात ही तेलकट असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला नॉन आयोनिक स्टिकरचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. बिना स्टिकरचा आपल्याला फवारणी कांद्यावरती घ्यायची नाही. कांद्याची पात तेलकट असल्यामुळे त्याच्यावरती पाणी साचूनवरती राहत नाही, त्याच्यामुळं आपल्याला स्प्रेचं पाणी आपल्या पानावरती चिपकून राहण्यासाठी त्या ठिकाणी स्टिकरचा वापर करायचा आहे. आणि स्टिकर हे non ionic silicone based sticker तुम्हाला वापरायचं आहे प्रत्येक फवारणीला, म्हणजे तुमची बुरशीनाशकाची असो, कीटकनाशकाची असो किंवा मग तुम्ही विद्राव्य खताची फवारणी करत असो, तुम्हाला स्टिकर हे त्याच्यामध्ये घ्यायचंच आहे. आणि स्टिकर जे घ्यायचं आहे ते नॉन आयोनिक स्टिकर घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्ही रिडो Z78 ज्याच्यामध्ये झिनेप 75% WP हा घटक असतो, हे कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहे, करप्याच्या नियंत्रणासाठी हे पण चांगल्या पद्धतीने काम करतं, तुम्ही हे देखील घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, पुढचं बुरशीनाशक आहे रिडोमिल गोल्ड, ज्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल 4% आणि मँकोझेब 64% हा घटक असतो. हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम घेऊन तुम्ही याची देखील फवारणी करपा नियंत्रणासाठी कांद्यामध्ये करू शकता. टप्प्याटप्प्याने बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. मी सुरुवातीपासून काही बुरशीनाशक सांगितलेले आहे, तुम्ही ते लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपण ताकद ज्याच्यामध्ये कॅप्टन 70% WP आणि हेक्झाकोनाझोल 5% WP हा घटक असतो. तर हे ताकद टाटाचं ताकद नावाने येणारं बुरशीनाशक आहे, हे थोडंसं स्ट्रॉंग आहे, हे नंतर आपल्याला वापरायचं आहे, टप्प्याटप्प्याने वापरत जायचं आहे. तर ताकद तुम्ही घेऊ शकता, 2 ग्रॅम प्रति लिटर घेऊन याची फवारणी तुम्ही करू शकता.
त्याच्यानंतर पुढील हाय पॉवरवालं बुरशीनाशक आहे जे आहे कर्जेट या नावाने भेटतं. तर त्याच्यामध्ये सायमॉक्झॅनिल 8% प्लस मँकोझेब 64% WP हा घटक असतो. हे तुम्हाला 2.5 ते 2 ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्या ठिकाणी याची फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुमच्या पिकावरती सध्या जर आता सध्या जी कांद्याची नवीन लागवड केलेली आहे आणि काहींचे कांदे 1-1.5 महिन्याचे झाले असतील तर याच्यावरती जर तुमच्या जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करप्याचा प्रादुर्भाव होत असतो, ज्यावेळेस आपलं धुकं पडत असतं, खूप जास्त मोठ्या प्रमाणात धुकं पडतं, त्या दिवशीच्या नंतर आपल्या पिकावरती जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा अशा दोन्ही करप्यांचं त्या ठिकाणी प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होत असते. तर त्यावेळेस आपल्याला एक बुरशीनाशक आणि एक जीवाणूनाशक असे दोन्हींचं कॉम्बिनेशन भेटणारं प्रोडक्ट जे आहे कोनिका. तर कोनिकामध्ये कासोगामायसिन 5% प्लस कॉपर ऑक्झिक्लोराईड 45% WP हे घटक असलेलं कॉम्बिनेशन, उत्कृष्ट केमिस्ट्री असलेलं हे एक प्रोडक्ट आहे, चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येतो. तर तुम्ही त्या ठिकाणी कोनिका वापरू शकता किंवा मग तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन घेऊ शकता किंवा मग तुम्ही बॅक्टेरियानाशक इंडोफिल कंपनीचं बॅक्टेरियानाशक ज्याच्यामध्ये 2-bromo 2-nitropropanol 1,3-diol हे कंटेन असलेलं बॅक्टेरियासाईड भेटतं. तर एक 3 बॅक्टेरियासाईड आहेत, कासोगामायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन आणि 2-bromo 2-nitropropanol 1,3-diol हे एक बॅक्टेरियासाईड आहे, जीवाणूनाशक आहे. या तिघांपैकी कोणताही तुम्ही एक वापर करू शकता किंवा कोनिका वापरू शकता किंवा डायरेक्ट स्ट्रेप्टोसायक्लिन वापरू शकता. स्ट्रेप्टोसायक्लिनचं प्रमाण हे पंपासाठी 2 ग्रॅम आहे. इतर कोणतंही बुरशीनाशक मी आज मागं सांगितलेल्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक प्लस त्याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन घेऊन तुम्ही कॉम्बिनेशन फवारणी त्याच ठिकाणी करू शकता. तर हे होते शेतकरी बंधूंनो कांद्यावरील करपा नियंत्रणासाठीचे प्रचलित आणि टॉपचे बुरशीनाशक. याच्या व्यतिरिक्तही काही बुरशीनाशक आहेत, पण जे सर्वसामान्यांना परवडतील आणि सर्व शेतकरी याचा वापर करू शकतात हे बुरशीनाशक आपण घेतलेले आहेत. खूप महागातले बुरशीनाशक देखील याच्यामध्ये घेतलेले नाही आहेत. जे शेतकऱ्यांना परवडतील आणि त्याच्यावरती रिझल्ट सर्वांचा भारी आहे या बुरशीनाशकांचीच निवड करून तुमच्यासाठी मी हे बुरशीनाशकं सांगितलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून सर्व शेतकरी बंधूंना याचा फायदा होईल. आपल्या नातेवाईकांना, त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना किंवा व्हॉट्सॲप ग्रुपवरती आपले व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. तुम्ही जर फायदा घेत असाल तर हे व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित न ठेवता प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत गेला पाहिजे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी हा प्रगतशील शेतकरी होऊन त्याच्या जीवनामध्ये समृद्धी आली पाहिजे, याच्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक आधुनिक माहिती तुमच्यासाठी पोहोच करीत असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.